जिल्हा धर्मादाय आयुक्तांची परिसंवाद कार्यशाळा, खोपोलीतील विविध संस्था आणि मंडळांचा सहभाग. विविध संस्था, विश्वस्त मंडळांना संस्थेचे काम करताना अडचणी येतात. या संदर्भात माहिती देण्यासाठी जिल्हा सहाय्यक धर्मादाय आयुक्त प्रताप सातव यांनी खोपोलीतील वसंत देशमुख मेमोरियल स्कूलच्या सभागृहात परिसंवाद कार्यक्रमाचे आयोजन केले होते. विश्वस्त मंडळातील नवीन नेमणूक, मंडळाकडून नवीन मालमत्तेची खरेदी, एखाद्या विश्वस्ताचे निधन झाले तर चेंज रिपोर्ट कसा सादर करायचा, संस्थेच्या घटनेसंबंधी माहिती सातव यांनी या प्रसंगी दिली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार शासकीय कार्यालयांसाठी तयार करण्यात आलेल्या शंभर दिवसांच्या कृती आराखड्याचा भाग म्हणून धर्मादाय आयुक्त, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या सूचनानुसार या विश्वस्त परिसंवादाचे आयोजन खोपोलीत करण्यात आले होते. सहाय्यक धर्मादाय आयुक्त प्रताप सातव प्रमुख मार्गदर्शक म्हणून यावेळी उपस्थित होते.
आज जो परिसंवाद झाला त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी जो शंभर दिवसांचा कृती आराखडा दिलेला होता, तर त्या कृती आरा आराखड्याच्या अनुषंगाने धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य श्री कोलते साहेब, जॉईंट चॅरिटी कमिशनर श्रीमती तरार मॅडम आणि या संस्थेचे अध्यक्ष उल्हास देशमुख साहेब, तर आम्ही ह्या माध्यमातून ज्या काही संस्था परिसरातल्या जमा झाल्या तर त्या संस्थांना संस्थेचं कामकाज कसं करावं, महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ॲक्ट काय आहे, त्या ट्रस्ट ॲक्टमधल्या तरतुदी कशा आहेत, त्याच्यानंतर बदल अर्ज दाखल करत असताना कोणत्या अडचणी येतात किंवा त्या संदर्भामध्ये कागदपत्र कोणते असतात, ते कागदपत्र कशा स्वरूपातून दाखल करावीत याविषयीची आम्ही चर्चा केली.
यावेळी व्यासपीठावर माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, वसंत देशमुख मेमोरियल स्कूलचे संस्थापक उल्हासराव देशमुख, ॲडव्होकेट विजय पाटील, अनिल कुलकर्णी उपस्थित होते. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, उपाध्यक्ष अबुशेठ जळगावकर, संचालक किशोर पाटील, राजू आभाणी, दिनेश गुरव, यशवंत साबळे, अनंत पाटील, डॉक्टर हेमंत पाटील, नरेंद्र हर्डीकर, इंदरमल खंडेलवाल, शिल्पा सुर्वे, संजय बोंदार्डे, सूर्यकांत देशमुख, गणेश राक्षे यांच्यासह खालापूर तालुक्यातील विविध संस्था, शैक्षणिक संस्था, मंदिर कमिटीचे सदस्यही यावेळी उपस्थित होते. संदीप ओहाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.